हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? हल्ली आपण रोज पेपर काढून बघा किंवा आपले नेटवर बघा, सगळीकडे एकच टॉपिक चाललेला आहे, तो म्हणजे दुसरे देशातनं राहणारे लोकांना त्या देश सोडून जायला लावतात, म्हणजे इमिग्रेशनचं. आता आपण indiansबद्दल बोलूया. विदेशात राहणारे माझे मुलांसाठी, मुलींसाठी तुमच्याशी मी आज बोलणार आहे. हे बघा, दिवस कसे आलेले असेल. ह्या दिवसातच आपली परीक्षा होतीये, आपण स्ट्रॉंग बनतो. त्यामुळे आज आपण हे स्ट्रॉंगली उभं राहायची वेळ आहे. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्या. आपला देश कायम तुम्हाला आपले दरवाजे उघडे ठेवून उभा राहिलेला आहे. त्यामुळे इंडियात या. आज इंडियातही कशालाही कमी नाही आहे, सर्व काही तिथे तुम्हाला मिळते तर इथे पण मिळेल. एवढेच काय, त्याच्याशिवाय तुम्ही काय म्हणाल, स्वच्छता म्हणाल किंवा तिथे सगळं कसं सुरळीत आहे, ब्रायबरी वगैरे काही नाही. आपण पण इथे ट्राय करूया ना. इथे आता पूर्वीच्यापेक्षा खूप पिक्चर क्लिअर व्हायला लागलेलं आहेत. सगळा ऑनलाईन झाल्यामुळे का नाही ट्रान्सपरन्सी यायला लागलेली आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तुम्ही या इंडियाला, आपण भारत आणि स्ट्रॉंग बनवू. तुमच्याकडे भरपूर बुद्धिमत्ता आहे, आपण इथेच चालू करूया ना. काय अशक्य आहे? आणि आज तरी इंटरनेटमुळे आपण कुठेही बसून कुठलंही काम करू शकतो. त्यामुळे काहीही अवघड नाही आहे बाळांनो, बिलकुल विचलित होऊ नका. मला कित्येक वेळा विचार केला की बातम्या वाचल्या की वाटते अयो माझे मुलांना काय वाटत असेल, हां, त्यांची परिस्थिती काय होत असेल, एवढे सुख समृद्धीत राहिलेले ऑल ऑफ ए सडन म्हणजे हे अचानक. त्यामुळे हीच वेळ आहे आपल्याला स्ट्रॉंग होऊन उभं राहायची. आणि एवढ्या लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत, तुमचे बरोबर, तुमचे पाठीमागे आपण सगळी भारतातली जनता आहे.
आपण करूया ना. आपल्या देशातही कशालाही कमी नाही, आपल्याकडे रिसोर्सेस भरपूर आहे, हा तुमच्याकडे बुद्धिमत्ता आहे. आपण आपल्या देशाला जगातला एक नंबरचा देश बनवूया. सगळे मग आपल्याकडे यायला तडफडतील. आणि शक्य आहे हे, काही शक्य नाही आहे असं नाही आहे. फक्त ह्या परिस्थितीत तुम्ही स्ट्रॉंग राहणं, मेंटली बॅलन्स्ड राहणं हे महत्त्वाचं आहे. मेंटली बॅलन्स्ड राहताना आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या, तुमचे मुलाबाळांकडे लक्ष द्या. मला माहीत आहे तुम्हाला यायला सोपं होईल, तुम्ही इथे ॲडजस्ट व्हाल. प्रॉब्लेम येतो तुमचे मुलाबाळांचा, का म्हणजे मलाही माहीत आहे आमचे नातेवाईक बरेच आहेत तिकडे, इकडे आले का नाही त्यांची छोटी छोटी मुलं इथे अंगणातली माती बघून सुद्धा dirty dirty it is dirty म्हणत असतात. त्यांना आपण तसे संस्कार देऊया, हे डर्टी नाही आहे, माती म्हणजे ही आपली माता आहे म्हणून. आणि काळ आहे का नाही, काळ सगळं काही व्यवस्थित शिकवत असतो. त्यांची चूक नाही, त्यांना तिथे माती पण बघायला मिळत नाही म्हणून त्यांना वाटते माती म्हणजे डर्ट आहे म्हणून, but it is not dirt, हे आपण त्यांना शिकवूया. त्यामुळे मला वाटते बाळांनो, आता तुम्ही स्ट्रॉंग असं उभा राहायला पाहिजे, कशाची काळजी करू नका. त्यामुळे नीट विचार करा. आम्हाला काही तिथली परिस्थिती फक्त वाचून कळते, ॲक्च्युअली काय आहे हे तुम्हाला माहीत आहे. कुठेही तुम्ही कॅनडात असाल, यू एस एत असाल, यू केत असाल, जर्मनीत असाल, का म्हणजे आम्हाला हे वाचताना वाटतं यो आपले या मुलांना काय वाटत असेल, त्यांची काय परिस्थिती असेल असं वाटत असते. पण स्वतःची काळजी घ्या ज आणि निर्णय काय घ्याल तर योग्य निर्णय घ्या. आणि इथे आलात तरी आपण स्ट्रॉंग इंडिया उभं करूया. अगदी जग आपल्याकडे बघत राहील असं आपण आपला देश करूया. आपल्या देशातही कशालाही कमी नाही आहे, फक्त आपण आपल्यालाच जरा सुधारायची वेळ आहे. आणि आपण प्रत्येकानं स्वतःला सुधारलं की काही अवघड जाणार नाही आहे. आणि तुमच्याकडे प्रचंड ज्ञान आहे, ते ज्ञानाचं आपण आपल्या देशासाठी उपयोग करूया. त्यामुळे बिलकुल काळजी करू नका. मला तर तुमचीच काळजी वाटत असते. त्यामुळे तिथे असणारे माझे लोकांबरोबरही मी संपर्कात असते. त्यामुळे जरासं शांत राहावा, सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करा आणि योग्य तो निर्णय घ्या. मी तरी कायम आपल्या पाठीशी आहे. Wish you all the best.